शेतकरी मित्रांनो, ही आपल्यासमोर जी मोसंबी दिसती ही मोसंबी आमच्या मित्राची आहे आणि आज त्यांच्या शेतात आलो असता मला एक जरा वेगळ्या पद्धतीचा आणि नवीन प्रयोग मला बघायला मिळाला. तर त्यामुळं मला वाटलं की यार हे माहिती तुमच्या पोस्टवर पण पोहोचली पाहिजे, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी करायलो. तर मित्रांनो, मागच्या वर्षी यांनी रासायनिक खत जरा जास्त टाकलं होतं म्हणून थोडी जरा मोसंबीची फळगळ झालती. ह्या वर्षी त्यांना थोडंसं जरा गावरान खत असन ह्याचा वापर करून रासायनिक खताचा जराशी कमी वापर करायचा आहे आणि मोसंबी आणायची, त्यासाठी त्यांनी ह्या वर्षी एक जरा नवीन वेगळ्या पद्धतीचा प्रयोग तयार केला आहे. तर मित्रांनो, ते प्रयोग मी तुम्हाला सांगतो. त्यांनी ह्या बघा, ही जे आपल्या इथं समोर जे दिसतंय ह्या जागेवर जे आपले गावातील शेतकरी आहेत त्यांच्याकडून गावरान खत आणलेलं आहे, म्हणजे आपलं बैलाचं म्हशीचं जे शेण असन ते आणलेलं आहे आणि इथं टाकलेलं आहे. तर ह्याला अगोदर इथं त्यांनी एक भट्टी लावल्यासारखं तयार केलं आहे. त्याचं कारण म्हणजे जर आपण जर गावरान खत जर तशाला तसं जर आपण शेतामध्ये जर टाकलं तर गावरान खत हे कुजण्यासाठी ऑक्सिजनची जास्त गरज पडत असते त्याला, आणि ऑक्सिजनची जास्त गरज पडल्यामुळं जे आपल्या पिकाला मिळणारा जो ऑक्सिजन आहे हे कमी होतो. मग त्याच्यामुळं ऑक्सिजनची गरज पडू नये आणि चांगल्या पद्धतीत कुजलेलं गावरान खत हे आपल्या पिकाला मिळावं त्यासाठी ह्यो त्यांनी प्रयोग केला आहे. तर इथं जवळपास एक सात आठ दहा ट्रॅक्टर त्यांनी इथं खत आणून टाकलेलं आहे. दहा ट्रॅक्टर खत इथं टाकल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, त्याच्यावर हे लवकर कुजण्यासाठी, हे खत लवकर कुजण्यासाठी ही एक वेस्ट डिकम्पोजरची बाटली, हो का, ही माझ्या हातातली ही वापर केलेली बाटली ह्यांनी, आणि ही वेस्ट डिकम्पोजरची बाटली त्यांनी इथं वापरली. फक्त हिची किंमत पंचवीस रुपये. मित्रांनो, हो का, तुम्हाला दाखवून देतो हिची किंमत, फक्त पंचवीस रुपयाची बाटली आहे. तर ही बाटलीचा वापर करीत असताना त्यांनी एक दोनशे लिटरचा ड्रम घेतला आणि दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दोन किलो गूळ, पावशेर ते अर्धा किलो बेसन पीठ आणि त्याच्यासोबत जे आपलं गावरान खत आहे त्याच्यावर बुरशी येऊ नये म्हणून त्यांनी दोन लिटर ताक पण वापरलेलं आहे. आपलं जे ताक आहे हे ताक पण त्यांनी त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. एक दोन दिवस त्यांनी ते दोनशे लिटरच्या ड्रममध्ये भिजत ठेवलं आणि भिजत ठेवल्याच्या नंतर हे जे आपला उकांडा आहे ह्या उकांड्यावर येळूच्या साहाय्याने बोळं पाडले. आता जे हे हे असे बांबू आहेत, हो का, हे ह्या बांबूच्या साहाय्याने त्यांनी इथं बोळं पाडलेले आहेत. मी तुम्हाला दाखवून देतो, ह्या जागेवर बोळ आहे. इथं त्यांनी हो का ह्या अशा पद्धतीत बोळं पाडले येळूनी आणि येळूनी बोळं पाडून त्याच्यावर हे असं पाचटाचं आच्छादन केलं आणि पाचटाचं आच्छादन करून त्याच्यावर ही जी आपली धामीन मिळते ही अशी एक तु तुषारचे पाईप आहे, हो रेनगन रेन पाईप म्हणते त्याला. तर हे असा रेन पाईप घेतला आणि ह्याच्यावर आथरून दिला, जेणेकरून त्यांना ह्याच्यावर पाणी देण्याचं काम सोपं होईल. मग हे ह्या पाईप जोडून एक चार पाच दिवसाला चार पाच दिवसाला ह्याच्यावर एक दोन तास एक दोन तास ते चालू देतं. त्याच्यामुळं शेणखत हे भिजले जातं आहे आणि कुजण्यासाठी लवकर मदत होती. तर मित्रांनो, मी आत्ता इथं आल्याच्यानंतर मी बघितलं किंवा हे उकरून बघितलं तर खरंच एकदम चांगल्या क्वालिटीचं खत ह्याच्यामध्ये तयार व्हायला लागलं आहे. आणि पुन्हा एक मला गोष्ट आवर्जून ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगा वाटते किंवा ह्याच्यात खत तर तयार व्हायला लागलं पण त्याच्यासोबत इथं गांडूळ पण तयार झाले. तर मी तुम्हाला दाखवून देतो काही. इथे बघा, आता आपण इथं नवीन जागेवर उकरतो मी, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येऊन जाईल की खत कसं तयार व्हायला लागलं आहे आणि गांडूळ पण तयार झालेत का नाही. तर हे पहा, इथे एक बोळं पाडलं होतं त्यांनी, इथे येळून बोळं पाडलं होतं आणि ह्याच्यात पाणी वाचलेलं आहे. ह्या असे बोळं पाडून येळून बोळं पाडून त्याच्यामध्ये पाणी वाचलेलं आहे. जे आपलं ते वेस्ट डिकम्पोजरचं दोनशे लिटर पाणी केलं होतं ते पाणी ह्या असं ह्या बोळामध्ये वाचलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालं, ह्या बोळात पाणी वाचल्यामुळं हे जे वेस्ट डिकम्पोजरचं पाणी हे सगळं जमिनीत गेलं आणि ह्या बघा, हे असं एकदम चांगल्या पद्धतीत गांडूळ खत हे आता म्हणजे गावरान खत हे तयार व्हायला लागलं आहे, म्हणजे कुजा लागलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बाबा मी मागच्या ज्यावेळेस तयार केलं, तयार करायला चालू होतं त्यावेळेस ह्याचा शेणासारखा वास येत होता, पण आजच्या परिस्थितीत हे कुजा लागलं आहे आणि ह्याचा बिलकुल शेणासारखा वास येत नाही. मग त्याचा फायदा पुन्हा एक होऊ शकतो की आपल्याला आपल्या शेतामध्ये जे डुकरं येतं हे डुकरं पण लागणार नाहीत असा एक अंदाज वाटतो आहे त्याचा, त्याचा जर गंध जर कमी झाला तर. तर मित्रांनो बघा, हे वरच्यावर वरच्यावर खत कसं तयार झालं तर. आणि एक आत्ता इथे गांडूळ दिसला होता आपल्याला, ह्या काय का इथं हे ह्या पहा, हे असे गांडूळ पण तयार झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर ही जर पद्धत जर तुम्हाला जर आवडली तर नक्कीच अशा पद्धतीमध्ये तुम्ही गावरान खताचा एक भट्टी लावू शकतात. आणि आपलं जे गावरान खत आहे ह्याला एक चांगलं शंभर टक्के कुजवून, आता बऱ्याच मी शेतकऱ्याचं बघितलं आहे तर उकंडा केलेला असतो तो एकदम खोल खड्डा केलेला असतो, त्या खड्ड्यात पाणी साचतंय. जितकं जास्त पाणी साचन त्या खड्ड्यामध्ये तितकं आपलं गावरान खत खराब पण होऊ शकतं बरं का.
कारण की सारखं पाणी पावसाळाभर जर आता ह्या वर्षी तर जवळपास चार पाच महिने पावसाळा चालला आहे, तर पाच महिने जर त्या खड्ड्यात शेतकरी मित्र, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे इथून पडणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.